सगळेच पात्र, तर मग लढाई कशासाठी? सुप्रिया सुळे संतप्त, नार्वेकरांचा निकाल हा उद्धव ठाकरेंचा विजय. eknathshinde आणि उद्धव ठाकरे दोन्ही गटाचे आमदार पात्र असल्याचा निकाल राहुल नार्वेकर यांनी दिलाय. मागील दीड वर्षापासून सुरू असलेल्या संघर्षावर राहुल नार्वेकर यांनी आज निकाल दिला. राहुल नार्वेकरांच्या निकालावर विरोधकांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट खासदार सुप्रिया सुळे यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. आजचा निकाल म्हणजे खोदा पहाड आणि निकला चुहा असा आहे. सगळेच पात्र आहेत, मग लढाई कशासाठी? संविधानाची हत्या केली आहे, जर अपात्र करायचं नव्हतं तर मग केस कशाला केली, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी केला. महाराष्ट्राच्या जनतेला हे सरकार मान्य नाही. आजचा विजय हा उद्धव ठाकरे यांचा आहे. उद्धव ठाकरे यांचे आमदार अपात्र केले असते तर नाचक्की झाली असती, म्हणून त्यांनी त्यांना पात्र केलं का, असा सवालही सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला. माझी या सरकारकडून काहीच अपेक्षा नाही. चाळीसवाला मुख्यमंत्री आहे आणि एकशे पाच आमदार असलेला मागचा बॅच बेंचवर आहे, असाही टोला त्यांनी लगावला आहे.
पात्र कोणीच नाही. मग ही केस केलीच कशाला मग अपात्रतेची? म्हणजे ही केस करण्याचं कारण काय पेटिशनरचं? त्याच्यामुळे मला असं वाटतं की सरकार कन्फ्युज्ड आहे. सर्वेचाही मोठा त्याच्यावर कदाचित रोल असेल की महाराष्ट्राच्या जनतेला ICE, income tax, C B I आणि ईडी नी केलेलं हे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार हे मान्य नाही. हा सगळा जो प्रकार घडलेला आहे महाराष्ट्रात, हे गलिच्छ राजकारण चाललेलं आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवजींवर विश्वास ठेवून या लोकांना निवडून हे सगळे आलेले आहेत. आणि आज ही मला विचाराल तर हा उद्धवजींचा विजय आहे.
नाही, कुठेतरी तुम्हाला असं म्हणायचं आहे की जर उद्धव ठाकरे गटाचे, तुम्ही म्हणताय की निकाल हा म्हणजे वेगळ्या आयाने आला, तर उद्धव ठाकरे गटाचे आमदार आपण अपात्र केले असते तर जनतेसमोर जाताना नाचक्की झाली.
हो, अर्थातच, कारण का माननीय पक्ष कुणाचा? माननीय उद्धवजींचा. तुम्ही कितीही नाही म्हणला तरी हा पक्ष उद्धवजींचाच आहे. कारण का वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी शून्यातून सुरुवात केली आणि हा पक्ष स्थापन केला. बाळासाहेब हयात असताना त्यांनी तो पक्ष माननीय उद्धवजींना दिला आणि ह्याच सगळ्यांनी उद्धवजींना नेता मानलं. जेव्हा उद्धवजी मुख्यमंत्री झाले, अडीच वर्ष त्याच उद्धवजींच्या नेतृत्वाखाली हे सगळे मंत्री होते, आमदार होते आणि आमदार झाले ते पण माननीय उद्धवजींच्याच बॅनरवर झालेले. त्याच्यामुळे हा जो रडीचा डाव, भ्रष्ट जुमला पार्टी भारतीय जनता पक्षाचा, हे महाराष्ट्राच्या विरोधात षडयंत्र आहे. महाराष्ट्रात अखंडपणे कन्फ्युजन आणि गोंधळ करून ठेवायचा, याच्यात फक्त नुकसान महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचं होत आहे. कारण महाराष्ट्राचा विकास थांबलेला आहे. कारण का हा सगळा सावळा गोंधळ आणि अस्थिर वातावरण, दोनशे आमदार असतानाही एवढं अस्थिर वातावरण तुम्ही बघताय, हे अतिशय दुर्दैव आहे. हे गलिच्छ राजकारण आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते.
नाही, आपण जर बघितलं.